अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद अहमदनगर शाखेच्या वतीने जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ नाट्यकर्मी मधुसूदन मुळे तर युवा नाट्य गौरव पुरस्कार संदीप दंडवते यांना प्रदान करण्यात आला. महापालिका प्रशासक तथा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, अध्यक्ष अमोल खोले, कोषाध्यक्ष सतीश लोटके, उपाध्यक्ष शशिकांत नजान, माजी महापौर बाबासाहेब बाकळे, नाट्य परिषद उपनगर शाखा अध्यक्ष क्षितिज झावरे, अभिनेता अमित रेखी यांच्या प्रमुख उपस्थितीत पारितोषिक समारंभ माऊली सभागृह येथे झाला. ज्येष्ठ रंगकर्मी यांचे अनुभवी मार्गदर्शन आणि युवा नाट्यकर्मींचे नवनवीन प्रयोग यामुळे अहमदनगरची सांस्कृतिक चळवळ प्रभावी होत आहे, असे यावेळी बोलताना डॉक्टर पंकज जावळे म्हणाले. कार्यक्रमात अखिल भारतीय बालरंगभूमी परिषदेवर प्रमुख कार्यवाहपदी सतीश लोटके यांची तर सदस्यपदी अनंत जोशी यांची निवड झाल्याबद्दल तसेच बैदा या नाटकातील कलाकार तंत्रज्ञ यांचा सत्कार करण्यात आला.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.